आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि त्यांची रिक्वेस्ट अशी आहे की ते आपण ब्लाऊज शिवतात पण त्यांची जी उंची आहे समोरच्या भागाची ती जास्त वाढल्या जाती, तर त्याच्यासाठी काय करायचं हे त्यांनी विचारलेलं आहे. तर आपण हे फ्रंट आता एकावर एक ठेवलेला आहे, मागचा भाग आणि पुढचा भाग पाहू शकता. आता आपण हे असं ठेवून दिलेलं आहे, आपण याला पिनअप करून घेऊया. ही पिनअप केलेली आहे आणि आपण आता हे करेक्ट आपण इथं ठेवणार आहोत या भागाला आणि इथं पण आपण पिनअप करून घेऊया. म्हणजे आपला भाग किती वाढतोय का आपला सुद्धा आपण ते चेक करायचे. तर आपला भाग आपण हे पाहणार आहोत. हे आपली क्रॉसपट्टी आणि हे आपण हे उलटं करणार आहोत. तर आपला भाग फक्त एवढा वाढलेला आहे आणि ही फक्त शिलाई मार्जिन आहे. तर तुम्ही तुमचा जर भाग वाढत असेल तर शिलाईच्या अगोदरच असं ठेवून पाहायचं किती वाढतोय ते बघायचं आणि एक्स्ट्राच असेल ते कट करून टाकायचं. तर हा तुमचा प्रश्न होता, तो आपण सॉल्व्ह केलेला आहे. आणि तुमचे प्रश्न काही असतील तर तुम्ही नक्की विचारा, कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्याला एक रिक्वेस्ट आली होती आणि ती रिक्वेस्ट अशी होती, त्यांची रिक्वेस्ट असं आहे की त्यांनी पूर्ण ब्लाऊज समोरचा फ्रंट वगैरे वगैरे तयार केला तर त्यांचा तो वाढतो, तर तो का वाढतो ते आज आपण पाहणार आहोत आणि न वाढण्यासाठी आपण काय करायचं ते सुद्धा पाहणार आहोत. तर आपण आता शिवायला सुरुवात करूयात आणि हे आपण सगळं कट करून घेतलेलं आहे. अस्तर, फ्रंट सगळं व्यवस्थित आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर आपण अगोदर हे सगळं चेक करायचं आहे. आता आपण हे पाहू शकताय तुम्ही, हे आपण हे क्रॉसपट्टी ते ठेवून पाहिलेलं आहे. तर आपलं सगळं हे बरोबर आहे आणि त्यांचं जर वाढत असेल तर त्यांनी काय करायचं हे यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये त्यांना सांगणार आहोत की तुमचं जर वाढत असेल तर तुम्ही अगोदर काळजी काय घ्यायची जोडण्याच्या अगोदर. तर आपण हा अस्तर जोडून घेऊया सर्वप्रथम आणि अस्तर जोडता जोडताच यामधल्या काही स्ट्रिक आहेत त्या आपण सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे मागचा भाग आपण ह्याला अस्तर जोडून घेऊया आणि जोडून झाल्यावर आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस आता काय काळजी घ्यायची आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्यवस्थित असं आपण हा व्हिडिओ पूर्ण करणार आहोत. तर आपण हे अस्तर असं जोडून घ्यायचंय. आणि तुम्हाला उलटं सुलटं पाहायचं आहे ब्लाऊजमध्ये.
आणि ही पाठीची टीप आपण ज्यावेळेस मारतो त्यावेळेस एक सारखी अशी मारून घ्यायची आहे, कमी जास्त अजिबात होता कामा नाही, नाहीतर फिनिशिंगमध्ये खराब दिसती. आणि तुम्हाला सारखा असा हात मारत करायचा आहे, कारण कुठं जर चोळ वगैरे असेल, घडी असेल अस्तरला किंवा वरच्या भागाला तर ती निघून जाईल. आणि हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. हे सर्व आपण व्यवस्थित हे करून घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण हे आता अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि आता आपण पाहायचं हे कमी जास्त आहे किंवा नाही. तर हे पाहू शकता, एकावर एक जर ठेवलं तर हा भाग जास्त झाला आहे, हा भाग कमी झाला आहे. तर आपण ह्याला काय करायचं, आपण वरचा भाग हा आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आपण हे इकडं पाहूया, आता इकडं आपलं हे वाढलेलं आहे तर आपण हे कट करूया. फिटिंग करण्याच्या अगोदर तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत की आपलं कुठं कमी जास्त झालंय का ते आपण असं कट करून टाकायचं आणि एकदम असं फिनिशिंगमध्ये आपल्याला हे येऊ द्यायचं आहे. आता आपण ह्याचा गळा पाहूया. आपण गळा रुंदी ठेवणार आहोत 2.25 इंच आणि गळा खोली ठेवणार आहोत 9 इंच. आता आपण उंची चेक करून घेऊया ब्लाऊजची. जुन्या ब्लाऊजची आपल्याला उंची चेक करायची आहे. आता आपली उंची आहे 3.75 इंच, म्हणजे 13.5 आहे तयार, 3.75 आहे तयार. तर आपण 3.75 आपण तयार ठेवून बाकीची आपली एक्स्ट्रा किती होती ती आपण पाहणार आहोत. तर हे आपली 3.75 उंची तयार आहे आणि हे आपण शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. तर आपली उंची आपण हे एक्स्ट्रा आहे थोडंसं ते कट करून टाकलेलं आहे आणि इथं जेवढं वाढलेलं आहे म्हणजे हे तर आपण हे गळ्यामध्ये खाली खाली करून घेऊया. म्हणजे आपला गळा आहे तेवढा 9 इंच ठेवायचा आहे, तेवढाच राहणार आहे. तर आपण हे आता कट करून घ्यायचं आहे, गळा सेंटर काढून घ्यायचं आहे. असा हा आपण अस्तर जोडून घेतल्यावर जर गळा कापला तर असा फिनिशिंग नाही येतो. तर अस्तर जोडून झाल्यावरच आपण गळा आपल्याला कट करायचा आहे. ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. आणि बऱ्याच जणाला काय होतं, हा जो टक्स घेतात ते त्या टक्समध्ये त्यांना इथं चोळ येतो. तर ते काय येतो चोळ, तर आपण काय केलंय, आपण एकदम झिरोपासून असे खाली अर्धा इंच आणलेला आहे म्हणून आपला तो चोळ आलेला नाही. तुम्ही सुद्धा आता आपण वर त्या टक्सला वरून मारलेलं होतं, आता या टक्सला आपण खालून मारूया, पाहूया इथं पण आपला चोळ येतोय का, तर नाही. पाहू शकता अजिबात चोळ येत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या लक्षात ठेवायच्या आहेत की आपल्याला टक्सला चोळ येतोय की नाही. आता हे झालं. आता आपण फ्रंट जोडताना सुद्धा तीच काळजी घ्यायची आहे, कारण काही वेळेस फ्रंट कमी जास्त होतो, तर तो आपण अगोदर अस्तर जोडून झाल्यावर तो चेक करायचा आहे, दोन्ही साईडचा आपण चेक करायचा आहे आणि मगच कटोरीला जोडायचं आहे. तर आपण हे सुरुवात करूया जोडण्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण फ्रंट जोडतो त्यावेळेस ना इथं चोळ येतो जास्ती, तर तो चोळ येऊ नये त्यासाठी आपण व्यवस्थित असं पकडायचं आहे आणि तिथून असं मशीन फिरवायचे आहे. म्हणजे काय होईल की तिथं चोळ येणार नाही आणि हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे.
असं हे व्यवस्थित आपण जोडून घेतलेलं आहे. आता आपण या साईडची जोडून घेऊया. तर आपला उद्देश नुसतं अस्तर जोडून दाखवणंच नाही, तर अस्तर जोडता जोडताच आपल्याला आपल्या फिटिंगच्या ज्या हे आहेत ते आपण यामध्ये सगळ्या कव्हर करतोय. आता पाहू शकता आपण काय करायचंय, हे पुन्हा एकावर एक ठेवायचं आहे, जेणेकरून आपली फ्रंट कुठं वाढलेला आहे का, कुठं कमी आहे का, तर आपण हे चेक करायचं. आता आपण इथे एकावर एक ठेवलेलं आहे असं व्यवस्थित, आणि हे पाहू शकता आपला एक फ्रंट कमी आहे, एक फ्रंट जास्त आहे. तर आपण हे मोंढ्याचा भाग आपण हे कट करून टाकायचा आणि एक सारखा करून घ्यायचा आहे. गळासुद्धा एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे काय होईल की तुमचा गळा कमी जास्त होणार नाही आणि फिनिशिंग पण दिसेल. असेही महत्त्वाच्या स्ट्रिक आहेत त्या तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये फॉलो करायच्या आहेत. आणि हे झालं एकदम परफेक्ट असं हे आपलं हे आपण हे परफेक्ट असं करून घेतलेलं आहे तयार. आता आपण ठेवून देऊया कटोरी. आता ज्या नवीन शिकणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत फिनिशिंगसाठी फिटिंगसाठी लागतात त्या आपण सर्व कव्हर केलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुमचे ब्लाऊज शिवताना या काळजी घ्यायची आहे, म्हणजे कमी जास्त होणार नाही आणि फिनिशिंग पण खूप छान येईल. आता कटोरी जोडताना सुद्धा एकदम असं ओढून वगैरे जोडायचं नाही, एकदम हलक्या हाताने असं अस्तर जोडून घ्यायचंय, म्हणजे कटोरी जोडताना कुठं चोळ येणार नाही. आणि ज्यावेळेस चोळ आला त्यावेळेस कुठंतरी वडल्यासारखं होतं, तर तसं येऊच नाही, त्यासाठी आपण ही व्यवस्थित अशी कटोरी जोडून घेतलेली आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून टाकायचा आहे.
आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा तसंच करणार आहोत. व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचंय, एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. आता आपण हे पुन्हा हे आपण एकाला एक जोडून घेणार आहोत आणि चेक करणार आहोत की आपलं परत कमी जास्त झाली का कटोरी, झाली असेल तर ते आपण कट करून टाकायची. या पद्धतीने पाहू शकता एकदम एक सारखं आपण जोडून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे झालं आपलं. आता आपण क्रॉस पट्टी करून घेऊया. आता आपण हे समोरासमोर ठेवून घ्यायची क्रॉसपट्टी, म्हणजे तुमची उलटी सुलटी होणार नाही, एकाच साईडची होणार नाही. तर या साईडचं तोंड या साईडचं तोंड एकदम समोरासमोर ठेवायचे, म्हणजे काय होईल, उलटं सुलटं होणार नाही. आता इथं सुद्धा आपण दाब टीप देताना मात्र व्यवस्थित दे आणि ती अस्तरवरच दाब टीप आली पाहिजे, वर दिसली नाही पाहिजे. तर हे खूप महत्त्वाची ट्रिक आहे, कारण डबल डबल शिलाई आपल्या क्रॉसपट्टीवर वर येऊ नये, त्यासाठी आपण अस्तरवर ही दाबटीप दिलेली आहे. आणि व्यवस्थित असं जेवढीच त्या क्रॉसपट्टीला आपण दाबटीप दिली तेवढीच आपण या क्रॉसपट्टीला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची, एक सारखं दिसलं पाहिजे.
एकावर एक ठेवायची, जी मार्जिन आहे ती व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. पाहू शकता एकदम असं परफेक्ट असं आलेली आहे आपली क्रॉसपट्टी. आता आपण काय करणार आहोत, बाही तुम्हाला दाखवायचीच नाही आहे, आपल्याला फक्त दाखवायचं आहे की आपलं म्हणजे फ्रंट वाढतोय का आणि तो का वाढतो तो बघणार आहोत आपण. आता आपण हे जोडून घेणार आहोत क्रॉसपट्टी कटोरी. आता ही कटोरी जोडून घ्यायची आहे आपल्याला. कटोरीची शिलाई मारताना एक सारखी अंतर आली पाहिजे, म्हणजे वर तुमची फिनिशिंग दिसती, खड्डे खुड्डे दिसत नाही, एकदम प्लेन अशी दिसती. तर या प्रकारे तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि शिवून झाल्यावर मात्र जे नख असतं ते असं प्रेस करायचं नखाने, म्हणजे जे आकार आहे तो व्यवस्थित येतो. आणि आता आपण आपली कटोरी रुंदी आहे 6 इंच, हे आपण कट केलेलं आहे कारण क्रॉस पट्टीच्या आतमध्ये गेलं तर आपली जी टक्स आहे तो असं खेचल्या जातो, त्यासाठी आपण तो कट करून टाकतो. पाहू शकता कटोरी आपली एकदम अशी परफेक्ट झालेली आहे तयार. आता आपण या साईडची जोडून घेऊया. नख मारून घ्यायचे व्यवस्थित. 3 इंचाचा टक्स, कटोरी 6 इंच. एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपण पाहू शकता 6 इंच आपली कटोरी तयार आहे.
आता आपण हे आता क्रॉसपट्टी जोडण्याच्या अगोदर आपण काय करायचंय, हा जो फ्रंट आहे तो आपण पाहायचा आहे, आपल्याला पाहायचा आहे की बरोबर उंची आपली येणार आहे की नाही. आता हा फ्रंट तुम्ही इथं ठेवला, या पद्धतीने जर तुम्ही फ्रंट ठेवला व्यवस्थित असा, तर आपण काय करायचं आहे, आपली क्रॉसपट्टी आपण चेक करायची, आपली मोठी झाली तर नाही ना, आणि झाली असेल तर आपण क्रॉसपट्टी अगोदरच छाटून घ्यायची. तर आपण इथं पिनअप करूया, म्हणजे आपल्याला कळेल हे उडणार नाही. आता इथं सुद्धा आपण हे पिनअप करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला कळणार आहे की आपलं कमी जास्त झालं आहे किंवा नाही. तर हे पाहू शकता, हे आपण पिनअप करून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पाहू शकता तुम्ही, हे मी एकदम परफेक्ट ठेवलेलं आहे. आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी गळ्याकडनं काढलेला आहे, म्हणजे आपला गळा जो आपल्याला इथं खड्ड्याला जो चोळ येतो तो येत नाही. आता मी तुम्हाला दाखवते, इथं पाहू शकता तुम्ही. आता जर मी इकडं फेस टू फेस जर करून घेतलं तर पाहू शकता खड्डा कमी पडतो आणि इथं चोळ येतो. त्यासाठी आपण जास्तीचा भाग गळ्याकडून काढणार आहोत या पद्धतीने. आता आपल्याला चेक करायचं आहे की आपली कटोरी, आपली अंतर किती आहे क्रॉसपट्टीचं. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, एकदम परफेक्ट ब्लाऊज येण्यासाठी, उंची परफेक्ट येण्यासाठी हा व्हिडिओ एवढा महत्त्वाचा आहे की तुमचं परत कमी जास्त कधीच ब्लाऊज होणार नाही. तर आपण हे एकावर एक असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचे, आपली जी क्रॉसपट्टी आपण तयार करून घेतलेली आहे ती आपण आता चेक करायची. आता पाहू शकता इथं मार्जिन किती आहे आपलं. आता ही 2 इंचाची आपली आता हे 2 इंचाचं आपला अंतर आहे, उरलेलं क्रॉसपट्टीचं आपलं 2 इंचाचं अंतर आहे. आता आपण आपल्याला इथं 2.5 इंचाचं अंतर राहिला पाहिजे, तर आपण हे चेक करायचंय आपलं 2.5 इंच आहे का. तर आपलं आहे 2.75 इंचाचा अंतर. आपलं किती इंचाचं अंतर आहे, 2.75 इंचाचं अंतर आहे. तर आपलं इथं थोडंसं जास्त होणार आहे, तर आपण इथं थोडं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की तुमची क्रॉसपट्टी समोरचा जो फ्रंट आहे तो व्यवस्थित जेवढ्याला तेवढाच राहील. आणि हे अंतर आहे आपलं 3 इंचाचं, तर आपण इथं सुद्धा चेक करायचं आपलं अंतर किती, तर आपलं हे अंतर अगदी परफेक्ट आहे.
3.5चं अंतर उरलेलं आहे, अर्धा इंच आपली मार्जिंग आहे, पण इथं थोडंसं वाढलं आहे. तर आपण हे व्यवस्थित असं इतकं पाव इंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जो समोरचा फ्रंट आणि मागचा फ्रंट जो आहे तो तुमचा एकदम परफेक्ट होणार आहे. आणि ज्या ताईची कमेंट्स मला आहे की त्यांचा मोठा समोरचा भाग एक्स्ट्रा होतो, तर हे असं या पद्धतीने तुम्ही चेक करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच कमी जास्त होणार नाही. गळा जेवढा कापलेला आहे तेवढाच तुमचा राहणार आहे. तर आपण थोडंसं हे असं हे छाटून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचं कुठं वाढलेलं आहे. परफेक्ट अर्धा इंचाची जी मार्जिंग आहे ती आपली यामध्ये जाणार आहे आणि आपली जी क्रॉसपट्टी आहे ती एकदम परफेक्ट राहणार आहे. या साईडचं पण म्हणजे आपली जी काच बटन पट्टी आहे ती पण आपल्याला तेवढीच मिळणार आहे, आपल्याला पाहिजे आहे तेवढीच. अरे याच्यात दिसतंय राव, का उगाच हे करत राहतात. अरे झालं. तर हे आपण आपली क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे आणि आता पूर्ण आपण चेक करायचंय. व्यवस्थित असं त्याला ठेवून आपण चेक करणार आहोत. कमी जास्त झालेलं एक्स्ट्राचं कट करून टाकायचं आहे.
आता आपण याला पिनअप करून घेणार आहोत व्यवस्थित तुम्हाला दाखवण्यासाठी की आपली काही कुठं कमी जास्त झालं आहे किंवा नाही, तर ते आपल्याला कळणार आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला अजिबात तुमचं कमी जास्त झालं असेल तर ते तुम्हाला लक्षात येईल. आता आपलं कमी जास्त काय झालेलं आहे आपण परफेक्ट असं हे पाहू शकता. आपलं हे आपण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे हे हा भाग. आता आपण पाहायचं आहे आपलं हे शोल्डर आहे ते एकदम परफेक्ट आलेलं आहे. हे जे शोल्डर आहे एकदम परफेक्ट आता पाहू शकता तुम्ही, हा भाग सुद्धा आपला करेक्ट आलेला आहे. पाहू शकता इथं आपण पिन लावून घेतलेली आहे, एवढं तिथंच आहे आणि इथं पण हे व्यवस्थित असं तेवढंच अंतर राहिलेलं आहे. आता आपलं शोल्डर आपण जोडून घेतलेलं नाही, पण जोडण्याच्या अगोदर आपण हे चेक केलेलं आहे की आपलं शोल्डर आणि कमरेची बाजू ही बरोबर आली की नाही. तर आपण हे चेक केलंय की आपलं हे आता व्यवस्थित झालेलं आहे. जी क्रॉसपट्टी आपण जोडून घेतली, मागचं बॅक आणि समोरचा फ्रंट हा एकदम परफेक्ट झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहायचे. आणि आता पुढचा व्हिडिओ, तुमचा गळा उतरत असेल तर मोंढा कमी जास्त होत असेल तर याच ब्लाऊजवर पुढचा व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही तो पण नक्की पाहायचा आहे. कारण एकदाच एवढं जर मोठा व्हिडिओ झाला तर कोणी पाहत नाही, त्यासाठी आपण एवढं हे जी रिक्वेस्ट आहे ती आपण पूर्ण केलेली आहे. आता पुढचा व्हिडिओ आपण पाहूया.
सांगत होतं ना, माझा त्रास होतो तुला.